खासदारांचा सत्कार संपूर्ण झालेला आहे. त्याचे दृश्य आपण थेट या ठिकाणी पाहतोय.
या साईडला या. बाबू कृपया आता या
मोडनिंब अरण परिसरातील अनेक आजी माजी पदाधिकारी यांच्या वतीनं सत्कार या ठिकाणी करण्यासाठी अक्षरशः झुंबड उडाली होती.
धन्यवाद. ओके.
आता त्यानंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि पुढच्या आज
आदरणीय ताई साहेब, आदरणीय ताई साहेब, डाळिंबाची 2.5 एकरची चोरी झाली, ती काढायला गेलं. भैया साहेबांना आणि आपल्याला विनंती आहे, आपण पोलिसांना सूचना देऊन त्याचा तातडीने छडा लागावा. ग्रामाचा पैसा चोरी केलेला आहे. आपल्याला विनंती आहे भैया साहेबांना,
तर madha तालुक्यातील आकुंभे येथील डाळिंब चोरीला ज्या शेतकऱ्याचं गेलेलं होतं त्याचं निवेदन त्या शेतकऱ्याच्या वतीनं तिन्ही खासदारांना या ठिकाणी देण्यात येत आहे आणि त्याची बातमी सुद्धा Live Maharashtra Zone News वरून सर्वप्रथम प्रसारित केलेली होती.
पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये धन्यवाद.
आणि आता या तिन्ही खासदार महोदय आज या शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं संबोधित कशा पद्धतीनं करणार आहे ते आपण आता पाहणार आहोत.
वेळ जाणार. आदरणीय ताई साहेब, आदरणीय अमोलदादा, आदरणीय भाई साहेब, आज या ठिकाणी आपण तिघेही आलेलो आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. संत शिरोमणी सावतामाळी महाराजांचा आशीर्वाद आपण घेतलेला आहे. एकच विनंती करूया भाई साहेब, आपण भाई साहेबांना आपल्याला मार्गदर्शन करावं आणि आपण पुढच्या कार्यक्रमात जाऊया. आदरणीय ताई साहेब, ताईंचं म्हणणं आहे, अमोलदादांनी बोलावं. जोरदार टाळ्या वाजवूया.
या ठिकाणी खरोखर संत शिरोमणी सावता महाराजांच्या या समाधीस्थळी नतमस्तक होऊन या संजीवन समाधीची ताकद काय असते ते केवळ कोल्हापूर जिल्ह्याला नाही तर उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि संत शिरोमणी सावता महाराजांनी हे सांगून ठेवलं होतं, म्हणजे फक्त अध्यात्म नाही तर कांदा मुळा फळाची अवघी विठाई माझी जेव्हा सांगितलं तेव्हा पांडुरंग हा कर्माच आहे, पांडुरंग हा या कर्मातून केलेल्या भक्तीच आहे. आणि हे होत असताना आज संपूर्ण राज्यालाच नाही तर देशाला याची गरज आहे. कारण 18 पगड जातीचे संत, 18 पगड जातीचे वारकरी चंद्रभागेच्या तीरी येऊन एका पांडुरंगाच्या चरणी जेव्हा लीन होतात तेव्हा या भागवत धर्माचे फार मोठे उपकार खरं तर महाराष्ट्रावर आहेत. कारण जेव्हा हातातून तलवार सुटली होती तेव्हा मूठ वळलेली ठेवण्याचं काम कोणी केलं असेल तर या वारकरी संप्रदायाच्या भागवत धर्माचा प्रचार कोणी केलं.
आणि ही मूठ पुन्हा भरलेलीच ठेवायची आहे. ही मूठ धर्माच्या दृष्टीनं, 18 पगड जातींमधल्या एकोप्याच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्राच्या प्रगतीच्या दृष्टीनं आणि कांदा मुळा भाजी पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं ही मूठ भरून ही पताका उंचावर ठेवायची आहे. आणि यासाठी आपण सगळेजण एकत्रितरित्या खांद्याला खांदा लावून काम करू एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि मी मनापासून त्यांचं स्वागत करतो.
या संत शिरोमणी सावतामाळी महाराजांनी 7 वर्षांपूर्वी समाधी घेतली. आदरणीय मोठे साहेबांच्या नेतृत्वाखाली विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी या अरणचा आमूलाग्र विकास केलेला आहे आणि हा विकास पुढे चालू ठेवण्याची जबाबदारी आता आपल्या दोघां तिघांवरती आहे. आपल्याला आम्हाला सगळ्यांना खात्री आहे आपण हा विकास पुढे नेणार. धैर्यशील भाईंच्या बाबतीमध्ये सांगतो, अरणमधून माढ्यामधून एवढा उठाव झाला, तू तारीख आहे बाकी काही नाही, बरोबर आहे ना भाई साहेब? सगळं तोडतारीख झालं आणि भैयासाहेबांनी मान्य केलं, सावता महाराजांनी आशीर्वाद दिले. भैयासाहेब केवळ खासदार नाही, ते सोलापूर जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, मी सेक्रेटरी ते अध्यक्ष. भारताची 3 वेळा मुद्रा सुवर्ण ढाल त्या सोलापूर जिल्ह्यात धनुर्विद्येची आणलेली आहे. आपल्या तीन खासदारांना एकच विनंती आहे, MTPC archery असोसिएशनला स्पॉन्सर आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये देशातील सगळ्यात जास्त धनुर्धर सोलापूर जिल्ह्यात आहे. आपल्या तिन्ही खासदारांना विनंती करतो, MTPC आपल्या अधिकार प्रत्येकाला येते एक चांगलं एक्सलन्स सेंटर आर्चरीचं या ठिकाणी देण्यासाठी भैयासाहेब प्रयत्न करतात. आपण तिघांनी त्याला साथ द्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
संत शिरोमणी सावता महाराज यांच्यासमोर नतमस्तक होण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.